तर बघा किती टम्म फुगलेला आहे ना वडा. आहा, असं वाटत आहे की रेस्टॉरंटमध्येच गेलोत की काय. हे बघा, एकदम साऊथ इंडियन स्टाईल वडा आपला इथे तयार झालेला आहे. Eno, baking powder, baking soda काहीही न टाकता. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया आणि आज आपल्या किचनमध्ये बनवूया मस्त असा छान South Indian style sambar vada. Vada बनवूया, सोबतच सांबारसुद्धा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली, दहा मिनिटं भिजत ठेवली होती. आता कुकरमध्ये शिजवून घेऊया. तर डाळ शिजत आहे तेव्हापर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर हे बघा, ही जी तुरीची डाळ आहे ना एका बाउलमध्ये टाकायची. हे बघा, त्यानंतर ही डाळ भिजवताना इथे चार ते पाच काळे मिरे टाकायचे आहेत आणि एक छोटा चम्मच मेथी. आता ही जी डाळ आहे ना स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर चार ते पाच भिजत ठेवायची. मी आदल्या रात्रीच ही डाळ भिजत ठेवली होती, पण व्हिडिओमध्ये आता असं तुम्हाला कंटिन्युअसली दाखवत आहे. तर हे बघा, डाळ छान भिजलेली आहे. आता आपण ही पुन्हा एकदा छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, कारण रात्रभर डाळ भिजल्यामुळे त्याचा आंबटपणा वगैरे डाळीमध्ये येतो. रात्रभर नाही भिजवली तरी चालेल, चार ते पाच भिजवली ना तरीसुद्धा चालेल. आता एका चाळणीमध्ये काढून घेतलं, म्हणजेच यामधील एक्स्ट्रा पाणी वगैरे निघून जाईल, कारण आपल्याला ही डाळ वाटताना यामध्ये पाणी अजिबात नको, कारण मग ही डाळ जी आहे ना वाटल्यानंतर सैलसर होते आणि वडा मग नीट होत नाही. त्यानंतर मिक्सरमध्ये टाकायची ही डाळ आणि वाटून घ्यायची. तर मिक्सरमध्ये ही डाळ वाटताना तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा टाकू शकता किंवा नंतरसुद्धा टाकू शकता. मी नंतरच टाकणार आहे. तर हे बघा, डाळ छान वाटून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या जमान्यामध्ये मिक्सरमध्ये वाटा. आमच्या लहानपणी तर आमची आई, आजी किंवा मी सुद्धा लग्नाच्या आधी पाट्यावरच डाळ वाटायची. खूप छान टेस्ट वाटायची त्या पदार्थांना. थोडी कोथिंबीर टाकली आणि एक चम्मच यामध्ये किसलेलं अद्रक टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथे मिरच्या टाकत आहे, बारीक कट केलेल्या. तीन ते चार मी हिरव्या मिरच्या टाकायच्या, कारण वडा खाताना खूप छान वाटतात त्या हिरव्या मिरच्या. तुम्ही डाळ वाटताना सुद्धा टाकू शकता. त्यानंतर मी इथे टाकलं थोडंसं चवीनुसार मीठ. मीठ जास्त टाकायचं नाही, कारण आपल्याला हा वडा सांबारमध्येच खायचा असतो, त्यामुळे जास्त मीठ टाकायचं नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी डाळ आहे ना हाताने छान अशी फेटून घ्यायची आहे. रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यावर वगैरे काय करतात, अशाच प्रकारे जी आहे ना डाळ छान अशी फेटून घेतात. एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला जवळपास पाच ते दहा मिनिटं ही डाळ फेटून घ्यायची आहे, कारण आपण ही डाळ जी आहे ना जेवढी फेटू ना चांगली तेवढा आप-, ही डाळ जी आहे ना हलकी होते आणि मग वडासुद्धा खूप छान आतून असा पोकळ फ्लफी होतो. जसा रेस्टॉरंटमध्ये वगैरे असतात ना तिथले लोकंसुद्धा अशाच प्रकारे डाळ छान फेटून घेतात. पण तिथे जे आहे ना बाहेर हॉटेलमध्ये म्हणा किंवा रेस्टॉरंटमध्ये म्हणा इनो टाकतात. तर इनो आपल्या आरोग्यासाठी योग्य नाही आहे. हे माझं पर्सनल असं ओपिनियन आहे. जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, पण नाही टाकलं तरी आपला वडा खूप छान असा फ्लफी होणार आहे. तर यामध्ये मी तीनही वस्तू टाकलेल्या नाही आहे. डाळ फेटल्यानंतर तुम्ही अर्धा तास ठेवू शकता वेळ असेल तर, किंवा मग लागलीच करू शकता. मी ठेवलेलं नाही आहे डाळ, लागलीच आता वडा करत आहे. हे बघा, आता मी तुम्हाला एक नवीन ट्रिक सांग सांगत आहे. तर आपल्याकडे अशा प्रकारचा ग्लास तर असतोच, तुमच्याकडे जोही अवेलेबल असेल तो ग्लास घ्यायचा आणि त्या ग्लासच्या वरती पाणी लावायचं आणि त्यानंतर चम्मचनी हे जे उडदाच्या डाळीचं मिश्रण आहे त्या ग्लासवरती ठेवायचं. आता साधारणतः वडा आपल्याला किती मोठा पाहिजे त्यानुसार मिश्रण ठेवायचं आणि त्यानंतर हाताला थोडं तेल लावून याला असा छान गोल आकार द्यायचा. हे बघा, अजिबात हात न लावता आपल्याला हा जो वडा आहे ना एकदम परफेक्ट शेपचा इथे मिळणार आहे. छान असा सेट करून घ्यायचा आहे बघा सर्व बाजूने. तर ज्यांना हातावर थापून वडे जमत नाही, कारण ही डाळ इतकी चिकट असते ना की हाताला खूप चिपकते, तर ज्यांना जमत नाही हातावर करणे त्यांच्यासाठी ही ट्रिक खूपच छान बेस्ट आयडिया आहे. तर हे बघा, बोटाने असं छेद करून घ्यायचं. छेद करायच्या अगोदर बोट पाण्यामध्ये टाकायचं म्हणजे छान असा छेद होतो. हे बघा, आणि आता हा जो ग्लास आहे तेलामध्ये अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओत बघतच आहात, अशाच प्रकारे तेलामध्ये डीप फ्राय करायचा आणि हा ग्लास हळूहळू सोडून द्यायचा. आता तुम्ही म्हणाल की हा ग्लास आडवा होतो, पडेल तर मग आपला वडा होणार नाही, तर अजिबात पडत नाही. जर तुम्हाला वाटतच असेल की ग्लास आडवा होईल, आपला वडा योग्य तऱ्हेने होणार नाही, तर असा अशा प्रकारे पकड घ्यायचा आणि त्याने ग्लास पकडायचा आणि वर खालून हा वडा छान असा तळून घ्यायचा. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची, एकदम हाय नको आणि एकदम कमीसुद्धा नको. तर हे बघा, तुम्ही बघितलं ग्लास अजिबात पडलेला नाही आहे. आता माझ्याकडे अशा प्रकारचा एक चम्मच आहे, फ्लॅट चम्मच, तो तेलामध्ये डीप फ्राय करायचा असा आणि हळूवार हाताने वडा काढून घ्यायचा. चाकूने सुद्धा तुम्ही काढू शकता. हे बघा किती परफेक्ट मस्त हात न लावता आपला वडा इथे तयार झालेला आहे. तर कुणाकुणाला ही ट्रिक आवडली मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तर हे बघा, आपला हा वडा तळून तळून झालेला आहे. आता आपण दुसरी पद्धत सुद्धा बघूया हातावर थापलेली. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा, पडून जाऊ नका प्लीज. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा अशाच छान छान नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली ना तर लाईक शेअर नक्की करा. हां, सोबतच साईडला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा. हे बघा, आपला ग्लास अजिबात पडलेला नाही आहे. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार, आपली भेट होत राहणार, आपल्या गप्पा होत राहणार. सोबतच हाईपचं बटन असते ते सुद्धा प्रेस करून सहकार्य करावे अशी सर्वांना विनंती आहे.
हे बघा, जे पहिल्यांदा medu vada करतील ना त्यांना सुद्धा अगदी परफेक्ट जमेल अशा प्रकारे ग्लासवर. ज्या काही नवीन मैत्रिणी, नवीन गृहिणी असतील त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आयडिया आहे. आता मी दुसरी पद्धत सांगते. दुसरी पद्धत तर तुम्हाला माहीतच आहे, पण त्या पद्धतीने सुद्धा बऱ्याचशा जणांना जमत नाही. तर हाताला छान असं ते तूप लावून सॉरी पाणी लावून घ्यायचं. त्यानंतर हे बघा, हे मिश्रण घ्यायचं थोडं हातावरती आणि मध्ये मध्ये पाण्याचा हात लावत जायचं. ही डाळ खूप चिपकू असते, त्यामुळे लगेच हाताला चिपकते, त्यामुळे मध्ये मध्ये थोडं पाणी घेत जायचं, पाणी लावायचं हाताला आणि अशा प्रकारे छान असा गोल शेप द्यायचा आणि एक बोट पाण्यात बुडवून असं छेद करून घ्यायचं. आणि तुम्ही बघाल आता किती इझिली हे बघा, पुन्हा बोटाला पाणी लावून घ्यायचं आणि दुसऱ्या हातावर वडा काढून असा पटकन तेलामध्ये टाकायचा. आणि तेलामध्ये टाकताना सांभाळून मैत्रिणींनो, कारण बऱ्याचशा अपघात होतात अशा प्रकारे तळणीचे पदार्थ करताना, त्यामुळे सांभाळून, कारण आपले हात शाबूत राहिले तेव्हाच आपण चांगला स्वयंपाक करू शकू, त्यामुळे हात जळू देऊ नका, सांभाळून करा, वेळ झाला तर चालेल. हे बघा, दुसरा सुद्धा वडा करून घेतलेला आहे. आता आपण हे सुद्धा वडे मध्यम आचेवर छान असे तळून घेऊया, छान असा सुंदर कलर येईपर्यंत. आणि तुम्ही बघाल की हळूहळू हे वडे वर यायला लागलेले आहेत आणि एकदम छान असे डोनट सारखे फुगलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मी तुम्हाला खरं सांगते, याच्यामध्ये मी Eno, baking powder, baking soda अजिबात टाकलेला नाही आहे. तुम्ही एकदा अशा प्रकारे नक्की ट्राय करा. हे बघा किती छान असे टम्म फुगलेले आहेत. आणि या ज्या बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आणि इनो जे असतात ना मैत्रिणींनो, कोणतेही पदार्थ करताना जितकं कमी याचा वापर करता येईल ना तेवढा केलेला बरं, कारण काही काही जे साहित्य असतात ना त्याचा वापर आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असतो. इनो तर नाही वापरलेला तर खूपच बेस्ट, कारण लहान मुलांसाठी तर खूपच हानिकारक आहे इनो. पण पण आजकाल ना सर्रास याचा वापर करतात. बाहेर हॉटेलमध्ये वगैरे तर आपण काही करू शकत नाही, त्यांना थांबवू शकत नाही, पण घरी जर आपण जर पदार्थ करत असलो ना मैत्रिणींनो, तर इनोचा वापर टाळलेलाच बरा. तुम्हाला काय वाटते याबद्दल तुमचं मत मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा आपले वडे कसे मस्त छान असे टम्म फुगलेले आहेत. आपले वडे तळून झालेले आहेत. डाळसुद्धा अगदी छान मऊसूत शिजलेली आहे. आता मी सांबार करण्याकरिता कोणकोणत्या भाज्या इथे वापरणार आहे तुम्हाला दाखवते. मी ते गाजर, आलू घेत आहे, कांदे टमाटर तर आपल्याला लागतातच. तुम्ही यामध्ये काय लौकीसुद्धा घेऊ शकता किंवा मग कोहळंसुद्धा घेऊ शकता, मुंगणीच्या शेंगा घेऊ शकता, कोणी कोणी वांगेसुद्धा टाकतात.
तर मी हे यापैकी काहीही टाकत नाही आहे, फक्त गाजर आणि आलू घेत आहे, कारण माझ्याकडे वेळेवर याच भाज्या अवेलेबल आहेत मैत्रिणींनो. तर तुम्ही मी ज्या भाज्या सांगितल्या त्या भाज्यांचा वापरसुद्धा करू शकता. आता मी गाजर अशा प्रकारे याचे छिलके काढून घेत आहे, आलूचे सुद्धा छिलके काढून घेत आहे आणि याला बारीक बारीक कट करून घ्यायचं. आणि सांबारमध्ये ना टमाटर घेताना थोडा लाल कलरचा घ्यायचा आणि जास्त प्रमाणात घ्यायचा, म्हणजे टेस्टसुद्धा खूप छान आंबट चव येते आणि कलरसुद्धा खूप छान येतो. आता मी आलूचे छिलके काढल्यानंतर लागलीच पाण्यामध्ये टाकलं, कारण मग तो काळा पडून जातो पटकन. आणि आता मी गाजरचे असे छोटे छोटे तुकडे करून घेत आहे आणि आलूचे सुद्धा छोटे छोटे तुकडे करून घेत आहे. हे बघा अशा प्रकारे. तर बरेचसे मुलं जे आहेत ना मैत्रिणींनो गाजरसुद्धा खात नाही, माझे सुद्धा मुलं अजिबात गाजर खात नाही मैत्रिणींनो. त्यामुळे मी शक्य होईल तितक्या पदार्थांमध्ये ना गाजर टाकत असते, कारण मग ते कोणत्याही पदार्थामध्ये टाकलं ना की पटकन खाऊन घेतात. आणि मी गाजरचा वापर बाराही महिने करते, कारण आजकाल बाराही महिने अवेलेबल असतात गाजर. हिवाळ्यामध्ये ऑरेंज कलरचे आणि त्यानंतर मी मग हे असे आंध्रकडचे गाजर आमच्याकडे येतात. तर हे बघा गाजर आलू सर्व कापून स्वच्छ धुवून ठेवलं. कढईमध्ये तेल गरम केलं, अर्धा छोटा चम्मच मोहरी, अर्धा छोटा चम्मच जिरा आणि मग ठेचलेलं यामध्ये मी अद्रक लसूण टाकलं, हिरव्या मिरच्या टाकल्या, लाल मिरच्या टाकल्या आणि कांदे उभे चिरून घेतले. आता हे सर्व तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं मंद आचेवर. हे बघा, आणि कढई थोडी मोठी घ्यायची, कारण आपला सांबार इथे भरपूर आहे, त्यामुळे उकडायला छान स्पेस मिळते सांबारला. त्यानंतर मी टमाटर टाकला, त्यानंतर इथे टाकत आहे गाजर आणि आलू स्वच्छ धुवून घेतले. आता हे सर्व भाज्या आहे ना आपल्याला कमीत कमी पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायच्या आहे थोड्या. तर आता आपण हे, हे जे आहेत भाज्या शिजेपर्यंत वाट बघूया. हे बघा भाज्या छान अशा मऊसूत शिजलेल्या आहेत. आता बाकीचं साहित्य टाकूया. बाकीचे बेसिक आपले साहित्य आहेत, पण शेवटी मी आणखी एक सिक्रेट साहित्य टाकणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. चला तर मग बेसिक साहित्यामध्ये आता मी इथे टाकत आहे काश्मीरी लाल तिखट. तुम्ही साधं तिखट सुद्धा वापरू शकता, पण आजकाल सर्वांना कलर पाहिजे, कलर दिसला, कलरफुल दिसला पदार्थ की खाण्याची इच्छा वाढते, अट्रॅ अट्रॅक्टिव्ह दिसते, त्यामुळे मी काश्मीरी लाल तिखट टाकला कलरसाठी. आणि यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकलं, तिख सॉरी हळद टाकलं आणि त्यानंतर मी दोन ते तीन छोटे चम्मच सांबारचा जो मसाला असतो ना रेडीमेड तो टाकलेला आहे. त्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता आपण टाकूया यामध्ये आपली छान अशी मऊसूत शिजलेली तुरीची डाळ.
तुरीची डाळ टाकल्यानंतर पाणी तुम्हाला आवश्यकतेनुसार टाका तुम्ही, पण पाणी यामध्ये टाकताना नेहमी गरम करूनच टाकायचं, कारण याची मग कुकिंग प्रोसेस जी आहे ना थांबून जाते. गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं, कुकिंगची प्रोसेस आहे ना ती सुरू राहते. ते बघा पाणी थोडं गरम केलं आणि त्यानंतर यामध्ये टाकलं. आता कुणाला पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे, पण सांबार वड्याकरता डाळ जी आहे ना थोडीशी पातळच छान वाटते. आता डाळीला उकडी येऊ द्यायची. हे बघा डाळीला छान अशी उकडी आलेली आहे. त्यानंतर मी इथे टाकत आहे चिंच गुळाची चटणी. हे बघा, जर तुमच्याकडे आता वेळेवर अवेलेबल नसेलच ना मैत्रिणींनो, तर तुम्ही एक लिंबू पिळून टाकला तरीही चालेल. तर चिंच गुळाच्या चटणीने खूप छान अशी टँगी टेस्ट येते. त्यानंतर कोथिंबीर टाकली तर गरमागरम आपला साऊथ इंडियन स्टाईल सांबार इथे तयार आहे मैत्रिणींनो. तर या गरमागरम सांबार वडा खायला. तर कुणाकुणाला ही रेसिपी आवडली नक्की कमेंट करून सांगा हा मैत्रिणींनो. आणि तुमच्या काही ओपिनियन असतील, सजेशन असेल ना रेसिपीबद्दल, तर ते सुद्धा मला बिनधास्त कमेंट करून सांगा. चला मग गरमागरम आपण आता सर्व करूया. आणि हा सांबार वडा किंवा कोणतेही गरम पदार्थ सर्व करताना मैत्रिणींनो कृपया प्लॅस्टिकच्या बाउलमध्ये सर्व करू नका, माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना. आणि शक्य होईल तितके प्लॅस्टिकच्या ज्या आपले भांडे असतात ना, बाउल म्हणा किंवा मग डबे म्हणा, ते अवॉइड केलेलेच बरे. आणि लहान मुलांना तर शक्यतो तुम्ही प्लास्टिकचे डबे शाळेमध्ये देऊ नका किंवा मग प्लॅस्टिकच्या बाटलमध्ये पाणी देऊ नका. त्याबद्दल सुद्धा मी एक स्पेशल व्हिडिओ तयार करणार आहे. तर हे बघा गरमागरम सांबार वडा तयार आहे. आणि सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही संपूर्ण रेसिपी बघितली, आपला अमूल्य वेळ माझी रेसिपी बघण्यासाठी दिला त्याबद्दल. आणि आपले मत कमेंट करून नक्की सांगा हं. आणि तुम्ही कशा पद्धतीने सांबार वडा करता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर सांगा आता केव्हा बनवत आहे माझ्या पद्धतीने सांबार वडा. हे बघा गरमागरम छान वाफा निघत आहेत, गरम गरमच खायला खूप छान वाटतो. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. नेक्स्ट रेसिपीसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.